लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत मूळचे परतोड या गावचे यादव काकाजी आहेत आणि त्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं त्या काळात दर्शन घेतलं आहे. दाजी जयगुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहान बाबा.
सर्वात आधी नाव सांगा तुमचं.
सुधाकर विठ्ठलराव यादव, मुक्काम परतोडा.
परतोड. तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबाच्या दर्शनाचा ध्यास कसा लागला आणि केव्हापासून तुम्ही दर्शन घेत आला बाबाजीचं प्रत्यक्ष, हे सांगा. सांगा ना.
ज्या वक्ती पावडेदादा होते भगवंतरावजी, ते जिवंत असताना तेव्हापासून मी आणि सुभाषराव यादव दोघंही जण भगवंतराव पावडेजी आम्हाला बोलावायचे आणि महिन्याच्या अखेर तिजोरीच्या चाब्या देऊन तिजोरी खोलाची आणि त्यांचे सगळे चिल्लर पैसे मोजाचे.
हो. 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 हो.
अशा वेळेस मी सुभाषराव यादव, सुधाकर यादव आम्हाला बोलावायचे भैयासाहेब.
हो काय?
या गोष्टीला बरेच दिवस झाले.
हो. महाराज होते तेव्हा?
महाराज नव्हते. महाराजाच्या नंतर
महाराज नव्हते. आणि महाराजाचं दर्शन कधी घेतलं हे सांगा.
त्या वक्ती मी 8व्या वर्गात 9व्या वर्गात होतो.
बर, असं.
पण माझं त्याच्यानंतरही महाराजाचं दर्शन नेहमी घ्यायचं, आम्ही यायचो.
हो.
त्याच्यानंतर आपले जे बेलोडकर दादा आहे त्यावेळेस कार्यक्रमाला यायचं.
हो. हो.
त्याच्यानंतर मग अत्रे महाराज आहे, त्याच्यानंतर आम्ही तिथे जायचं कुठं बाहुबली मंदिरावर.
हो. कुठे?
बाहुबली मंदिर अत्रे महाराजाचं कारण हां तळेगावच्या आश्रमात.
हो हो, तिथे त्या तळेगावच्या आश्रमला. बर.
तर असे सुभाषराव आणि आम्ही भक्त होतो.
सोबत सोबत.
महाराज जिवंत असताना महाराज गेल्याच्या नंतर भैयाजी आम्हाला एक महिन्यानं बोलावायचे आणि तिजोरी खोलून त्याचे चिल्लर पैसे हां हो मोजमाप करू आम्ही.
हो. असं असं. बोलून मोजदाद करा बा, मोजदाद करा. असं काय? ही सेवा तुमच्या हाताने घडली.
हो
असं. तर लहानुजी बाबांचं दर्शन घडलं असा काही अनुभव साक्षात्कार बाबाजीचा तुम्हाला आला का?
हो, बरेचदा आला.
सांगा ना एखादा प्रसंग.
म्हणजे माझ्या स्वप्नात बरेचदा बाबा आले.
हो काय?
हो हो.
काय म्हणजे प्रसंग कसे घडले हे सांगा.
नाही नाही, अशी मूर्ती दिसून गेली.
मूर्ती दिसली असं काय?
हो.
आणि आम्हाला नेहमी भैयासाहेब सांगायचे, मला जा गोळी नाही.
हो.
त्यांच्यावाले जे डॉक्टर आहे ना, म्हणजे पावडे साहेब, तर त्यांना हाडची बिमारी होती.
हो. अरुणराव. हो.
ते आम्हाला नेहमी सांगे, मी इथं गेलो रे, तिथं गेलो रे, मला एसटीचाच अटॅक आला रे, मग मी बाबाचं नाव घेतलं रे, मग बाबा बाबा करत प्रार्थना केली रे, माझा अटॅक बसला.
हां. हो. कोण सांगे?
असे हो भैयासाहेब सांगे आम्हाला, सुभाषराव आणि मी असताना.
भगवंतराव सांगे? हो बाप. हो काय? हो का?
त्याच्यानंतर माझा मुलगा डॉक्टर असून मी गोळी घेतली नाही, असे बरेचसे मला अटॅक आले.
हो. हो. हां. अच्छा.
हे बाबा सांगे, मूर्तीच्या पुरला जायचे, अकोल्याला जायचे, भैयासाहेब सांगे आम्हाला.
हो. हो. तुम्हाला हे सांगितले, स्वतः सांगितलेलं प्रसंग आहे सुभाषरावांना आणि तुम्हाला, असं का?
हो हो, स्वतः सांगितलं भैयासाहेबांनी आम्हाला. काहून का भैयाजी, काहून का आम्ही येऊ ना हे पैसे वगैरे मोजासाठी, मग आम्ही बसू.
हो. हो. बरोबर आहे. हो बस.
तर त्यामधले सुभाषराव निघून गेले, फक्त मी आता उरलो.
हो. तुम्ही आहे. तुमचं वय काय आहे आता?
माझं वय 75 चालू आहे, मार्चपासून, 3 मार्च.
75 वय. अच्छा. म्हणजे हे तुम्हाला समर्थांचे अनुभव तुम्हाला भैयाजी सांगायचे त्या काळात, असं काय, असं घडलं तसं घडलं.
हो. आमच्या परतोडला पण महाराज जिवंतपणी यायचे.
हो, आले आहे.
हो.
बरं, तुमच्या गावाला जे निर्माण कार्य केलं मंदिराचं त्याबद्दल सांगा बरं थोडंसं.
मंदिराचं म्हणजे?
ते मंदिर आहे तुमच्या गावात लहानुजी बाबाचं पादुका आहे तिथे, ज्या महाराजांच्या पादुका आहे त्याबद्दल सांगा.
हो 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 हो. ते पादुका मालानी नका असं काहीतरी आणली. मला असं वाटते का सुभाषराव आम्ही गावातली वर्गणी करून ते मंदिर बांधलं.
ते काय तुमच्या गावातलं?
हां, आणि धनराजजी यादव त्यांची ती जागा त्यांनी दान दिली.
हो, दान दिली. असं ते मंदिर तुमच्या गावामध्ये झालं महाराजांचं.
हो आहे, पूजापाठ चालू आहे.
अजूनही मंदिर आहे, पूजापाठ चालू आहे. तर दाजी, तुम्ही थोडक्यात का होईना बाबाजींचं तुम्हाला दर्शन झालं आणि जे भगवंतरावजी भैयासाहेब पावडे आहेत त्यांच्या कारकिर्दीमध्ये हो जी सेवा घडली.
हो हो, आम्ही येऊच ना, पैसे मोजाले हो सुभाषरावांनी. आणि भैयासाहेब सांगायचे, मी इथं गेलो रे, मला अटॅक आला, बाबाचं नाव घेतलं, माझा अटॅक बसला, मूर्तीच्या पुरला जाओ, अकोल्याला जाओ, असे फिरायचे ना.
हो. हो, बरोबर. हो, बरोबर आहे. तर तुम्ही जे काय अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु. श्री संत लहानुजी महाराज की जय.
जय गुरु.